आज आपण मुगाच्या डाळीच्या मस्त अशा मसाला पुऱ्या बनवणार आहोत. आषाढ स्पेशल छान अशा मुगडाळीच्या खस्ता पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मुगडाळीच्या मसाला पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी मुगाची डाळ लागणार आहे. ही डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मीडियम आकाराच्या वाटीने मी डाळ घेतलेली आहे. डाळ धुवून झाल्यानंतर आता डाळ भिजण्यासाठी डाळीमध्ये पाणी घातलेलं आहे. एक झाकण झाकून आपल्याला 1 ते 2 तास ही डाळ भिजत घालायची आहे. एक झाकण झाकून 2 तास मी आता ही डाळ भिजत घालते. 2 तासानंतर डाळ छान भिजलेली आहे. वेळ नसेल तर 1 तास देखील तुम्ही ही डाळ भिजत घालू शकता. आता डाळीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे डाळ भिजल्यानंतर. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडंफार पाणी डाळीमध्ये असतं, त्याच्यामुळे वरून पाणी टाकण्याची गरज पडत नाही. आता डाळीमध्ये आपल्याला 1 चमचा जिरं घालायचं आहे, 15 ते 20 लसूणच्या पाकळ्या आणि आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या. याच्यामुळे खूप छान चव येते मसाला पुरीला. तर या ठिकाणी डाळ छान बारीक अशी वाटून घेतलेली आहे. स्मूथ पेस्ट या ठिकाणी आपल्याला दळून घ्यायची आहे, डाळ दळून घ्यायची आहे. आता एक परात घ्यायची किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये पीठ भिजवतात ते भांडं घ्यायचं आणि या ठिकाणी मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. नंतर 1 मोठा चमचा तीळ घालायचे आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिळीचं प्रमाण घालू शकता. नंतर 1 मोठा चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हातावर चोळून घालायचा म्हणजे छान स्वाद येतो पुऱ्यांना. नंतर पाव चमचा हळद घातलेली आहे. नंतर अर्धा लहान चमचा हिंग घालायचा आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर 1 चमचा आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. पळी आहे माझ्याकडे, पळीने मी 1 पळी घातलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर बारीक कट केलेली एक मूठभर कोथिंबीर घालायची आहे. याच्यामुळे पण खूप छान चव येते किंवा कसुरी मेथी असेल तर ती देखील कोथिंबीरीसोबत घातली तरी चालेल, अजून पुऱ्यांना छान स्वाद येतो. नंतर आता दळून घेतलेली जी मुगाची डाळ आहे त्यातच आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही. याच्यामुळे खूप छान चविष्ट पुऱ्या तयार होतात. दळून घेतलेली जी पेस्ट आहे मुगाच्या डाळीची तिच्यातच आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. सैल वाटलं तर तुम्ही अजून याच्यामध्ये पीठ घालू शकता. तर पीठ व्यवस्थित भिजवून घेऊया. मिक्सरला लागलेली थोडीफार जी डाळ आहे त्याच्यामध्ये अगदी 1-2 चमचे मी आता पाणी घालते आणि ते डाळीचं पाणी आपण पिठामध्ये घालून पीठ भिजवून घेणार आहोत.
बस एवढंच मी 2 चमचे पाणी घालून मिक्सर फक्त व्यवस्थित तिला डाळ लागलेली होती तर पाण्याच्या साहाय्याने ती निघून येईल म्हणून मी 2 चमचे फक्त पाणी घालून ते पाणी घातलेलं आहे पिठामध्ये. या ठिकाणी आपलं पीठ भिजून तयार आहे. थोडंसं पुन्हा तेल टाकायचं आणि तेल लावून पुन्हा पिठाचा गोळा जो आहे तो मळून घ्यायचा आहे. मस्त छान खस्ता पुऱ्या तयार होतात. आता आपलं पीठ भिजून तयार आहे. पुऱ्या लाटायला सुरुवात करूया. तर याच्यामध्ये आता एक मोठा गोळा काढते मी आणि आता मोठी एक पारी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आषाढ स्पेशल छान मुगदाळीच्या मसाला पुऱ्या आपण आज बनवत आहोत. अगदी चविष्ट लागतात. कोरडं पीठ लावून आता मोठी पारी लाटून घेऊया. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, मीडियम अशा पुऱ्या तयार करायच्या आहेत. हिरवी मिरची टाकल्यामुळे लाल मिरची पावडरचा वापर आपण या ठिकाणी केलेला नाही आहे. आता एक काठांचा ग्लास आहे माझ्याकडे, तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीने अशा छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या जवळजवळ ग्लास ठेवून कट करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने दुसऱ्या देखील पुऱ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आता ही एक पारीच्या आपण पुऱ्या तयार करून घेतल्या, दुसरी पण मी अशाच पद्धतीने पारी लाटून घेतली आणि त्याच्याही पुऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या कट करून घेतलेल्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तळता तळता मी दुसऱ्या पुऱ्या देखील बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करायला. तेल गरम झाल्यानंतर आता आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. हे माझं कापण्या तळायचं तेल आहे, त्याच्यात थोडीशी खसखस आहे, तेच तेलाचा वापर मी आता पुऱ्या तळण्यासाठी करणार आहे. आता छान मीडियम गॅसवर, मीडियम ते फास्ट गॅसवर, सुरुवातीला मीडियम गॅसवरच पुरी तळायची म्हणजे ती छान आतपर्यंत व्यवस्थित शिजते. दोन्ही साईडने गोल्डन कलर येईपर्यंत पुऱ्या मस्त अशा आता आपण तळून घेणार आहोत. आणि ह्या पुऱ्या जवळजवळ 8-10 दिवस छान राहतात, मस्त टिकतात. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकतात. आणि मुगाच्या डाळीचा वापर केल्यामुळे पुऱ्यांना खूपच छान चव येते. बघा गोल्डन कलर येईपर्यंत पुऱ्या छान मस्त तळून घेतलेल्या आहेत, काढून घेऊया. अशाच पद्धतीने बाकीच्या पुऱ्या देखील तेलामध्ये सोडून आपण दोन्ही साईडने सगळ्या पुऱ्या गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्त तळून घेणार आहोत. छान अशा खस्ता मुगडाळीच्या मसाला पुऱ्या या ठिकाणी तयार झालेल्या आहेत, काढून घेऊया.
सर्व पुऱ्या अशाच पद्धतीने तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त बघा रंग किती छान आलेला आहे आणि छान खस्ता तयार झालेल्या आहेत. चव पण खूप छान लागते मुगाच्या डाळीमुळे पुऱ्यांची. खमंग खुसखुशीत अशा छान मुगडाळीच्या पुऱ्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर जास्तीत जास्त जणांपर्यंत रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.